मन मंदिरा गजर भक्तीचा.
आसोनी संसारी जिव्हा वेगो करी वेदशास्त्र बारी बाह्य सदा. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण जे भरभरून ग्वाही देतात की देवाचं चिंतन करा, नामस्मरण करा, पण संसारात राहून करा. ते चिंतन तुम्ही करायचंय, ते नामस्मरण करा वारकऱ्याने करायचंय. मग आसोनी संसारात राहायचं. आधी सांगितलं ठाईचं बैसोनी, कुठं जायची गरज नाही. अरे घर बसल्या परमार्थ होतो. विचारा बरं जनाबाईला, ऐका ताई, ऐका मा साहेब, जनाबाईनं किती भक्ती केली. अहो घर बसल्या जगाचा परब्रह्म भगवान परमात्मा जगाचा बाप जनाबाईला दळू लागायला आला. काय जनाबाईच्या ओव्या होत्या मासाहेब. दळीता कांडिता तुझ गाईन अनंता, पंढरीच्या विटेवरी हरी उभा राहिला, हरी उभा राहिला ग सखा देव पाहिला, सखा देव पाहिला, सखा देव पाहिला ग सखा देव. काय जनाबाईच्या ओव्या होत्या. काय बघा सुंदर माझ्या जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जनाबाईच्या ओव्या कानाला गोड वाटलं का नाही? आता राहिल्या ओव्या जातेच नाही तर ओव्या कुठून यायच्या? पूर्वी या बाया काय साध्या आहेत का महाराज? या बाया या बाया या बाया इतकिया भोळ्या, इतकिया भोळ्या, रात्रीच नवऱ्याच्या खिशातले पैसे काढी त्या इतक्या भोळ्या. पाना त्यांचे त्यांना पटलं तर महाराज एकमेकीला चिमटेच घेऊन राहिले. पाना पाना इतक्या भोळ्या. या काय अण्णा साध्या आहेत का? अण्णा या काय साध्या आहेत का? यांनी जुनं जुनं घराच्या बाहेर काढलं, नवं नवं घरात आणलं अण्णा. जुनं जुनं पाटा फेकला, वरोटा फेकला, मिक्सर घेऊन आले. मोठ्या मोठ्या तवल्या फेकल्या, पातीले फेकले महाराज, कडाया फेकल्या, तवल्या फेकल्या, महाराज कुकर घेऊन आली. बाई कुकर लावायला, नवरा शिट्ट्या मोजायला, मोजा शिट्ट्या, मुजितो शिट्ट्या. आखा तालुका तुला रामराम घालीतो तू घरी शिट्ट्या मुजितो. चालू आहे ना, चार वाजता ये ना, आणि डबा घेऊन जाय ना, साधी ताकद आहे का? काय जनाबाईच्या ओव्या होत्या महाराज. जुनं ते सोनं होतं महाराज, आता नाही राहिल्या ओव्या. आताच्या ओव्या आम्ही आता कपाशी केली, आजीत एकशे पंचावन्न वाण केला आम्ही. आमच्याकडे भंडारदरा धरण आहे, प्रवरा नदी आहे आणि प्रवरा नदीच्या काठावर माझं रामपूर गाव आहे. शिर्डीजवळ राहुरी तालुक्यातलं नदीच्या काठाला आपलं गाव आहे. उषा पायथ्याला पाणी, आम्ही फार भाग्यवान राजा आहोत. डोक्याला प्रवरा कालवा आहे आणि उष पायथ्याला नदी, प्रवरा नदी, चोवीस तास पाणी आम्हाला. इकडं पैठणला पाणी आलं ना, ऐंशी ऐंशी चाळीस चाळीस फूट खड्डे आहेत महाराज वाळूचे. हे सहा महिने बी होत नाही. आमच्या मुडरी कधीच विहिरीत नाही, नदीत आहे, नदीत.
इतकं पाणी महाराज. पाचव्या महिन्यातली लागवड आहे, आता कैऱ्या फुटतील महाराज अजून पंधरा दिवसाला. हो एवढं सुंदर. आजीत एकशे पंचावन्नचा वाण केला बाबा, तीन एकर कपाशी केली. भाऊ आलेत माझ्या घरी, भाऊनी पाहिलेले महाराज. तीन एकर कपाशी, कारण या वर्षी चौरी म्हणजे आम्ही चौथ्यांदा ऊस काढतो बरं का, तिरी नाही काढी, चौरी घेतो चौरी. आणि चौरी काढून रोटा मारला, सऱ्या पाडल्या आणि डायरेक्ट कपाशी लावून दिली. आणि ह्या कपाशी उतरली बाय. काय सांगू दादा तुम्हाला, भाऊ बाबाची कृपा झाली, अशी श्याम बाबाची कृपा झाली, अशी कपाशी उतरली बाई. पण अशी हरळ, असा लवाळा, असा ढोला आंबा, असा लवाळा, झाड दिसाना झाड झाड. माझ्या आई म्हणे बाई तू तर हिंडतच हिंडत येईन, ह्या बापाला घेऊन हिंडती, घरी कोण पैन, घरी जाईन वावरात पाय ना काय कर काय झालं. गेली बाई सकाळी मी गाडीवर, खरंच बाया हो झाड दिसाना गो, इतकं गबाळ त्या वावरात. मग ते गा गावात गेले मी, ती टोळीवाली मुकरदमीनच का तुमच्याकडं, तिला काय म्हणते मुकरदमीनच का? हा मुकरदमीन. तिला मला गाडीवर बसवलं, नेलं बाया वावरात. ती ह्या कोपऱ्याच्या त्या येड्या बाबळीपासून तर त्या लिंबापासून तर ह्या बाबळीपर्यंत आली बाया. चार गरके मारले तिनं. ती म्हणे बाया शीतल तई काय खर्च केला, किती मळी टाकली, काय एवढं बी लावलं, काय गडवानी कपशी आली बाया, पण काय गबाळे बाया, झाड दिसाना. आणि शीतलताई एवढे देवाधर्माचे माणसं तुम्ही, आणि एवढं गबळ उगूस तर काय करीत होत्या? म्हणलं कीर्तन. मग तिला म्हणलं बोल रोजाचा भाव बोल. ते म्हणे नाही बाया, तुम्ही रोज कीर्तनाला हिंडणार आणि एवढंच खुरपलं आणि तिथंच बसल्या, इथंच बसल्या, इतक्यात जेवल्या आणि तिथंच गेल्या, हे रोजान काही जमायचं नाही बाया. गुत्त द्या. गुत्त का तुमच्याकडे उपत म्हणत्या? गुत्त गुत्त का उपत? गुतड गुतड बरं गुत गुतड तर गुतड गुतड नवीन शब्द मिळाला गड्या. गुतड गुदाड का उधड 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 तर उधड म्हणलं, जाऊ द्या मरू द्या. मग तिला उधड दिलं, उधड. तिला म्हणलं बोल उधाड्याचा भाव तो. ती म्हणे एकरी चार हजार चालू आहे. म्हणलं बयो एवढा? ती म्हणे बाया काय शीतलताई, पण तुम्ही देवाधर्माची माणसं आहे, साडेतीननी घेते बाया. मग तीन एकर कपाशी तिला उधडी साडेतीननी दिली बाबा, उधडी उपतीच दिली. आणि आले बाया उपत्यात बाया. आणि मी सकाळी गेले, म्हणलं कसं खुरपी ते आपला गारका द्यावा. बसले बाबळी खाली, झाड झाडाखाली बसले मी. आणि उपत्यात अशा बाया पळा त्या बाया, असा पिसाळा बरवतो बाया त्यांना. इथल्या सोडून सांगत गय, नाही तर एखादी टोळीवाली माझ्या गाडीवर मोर्चे घेऊन यायला बस.
आपल्या दुसरी काढल्या. अशा उपत्यात पळा त्या बाया, भाकरी खायच्या सुद्धा नाही त्यांना, भाकरी खायच्या. ही तिच्या पुढं तर ती तिच्या पुढं, नुसत्या पळतच सुटल्या. पण एक बाई मागून आली आणि टोळीवाली बाई मुकरदमीन, तिला खरंच काळजी असती सगळ्या टोळीवाल्या बायांची, खरंच कळकळ. पायाला जाणार, सौदा करणार, सगळ्याला हाकून नेणार, काढून घेणार, चांगलं घ्या ग, मालकाचं नुकसान करू नका, लई तळमळ त्या बिचारीची. पण एक बाई, तिचा नवरा पेताड होता आणि ती उशीर आली आणि दोन पाथा लागल्या बायाच्या. मग मुकरदमीन म्हणे, ए येड्यावानी करू नका ग, लेकरुवाळी आड्या या आड्या या तिला आणि पुढं काढून घ्या. सगळ्या तिला आड्या आल्या, काही इकडून काही तिकडून. पण ती होती माळकरी. बाकीच्या बाया म्हणे, ए जरा वाव्या म्हण बाया, मग जरा खुरपायला मजा येते. ती म्हणे ठीक आहे. मग लागली म्हणायला ती, लिंबाच्या ग झाडा खाली. मी तर उठूनच बसले बाया. मी म्हणलं बाया काय स्वर आहे बाया, बाई ड्युटी महाराज आपला स्वर लागत नाही पण हिचा स्वर लागला, लय स्वर फिट लावला त्या बाईना. लिंबाच्या ग झाडा खाली, आणि तिचा गिअर इथंच गुतला, पुढं निघतच नव्हती ती. आणि मी आपलं कांटव करून बसले. पण ती दहा वेळेस लिंबाच्या झाडाखालीच म्हणली. मग मी काय विचार केला, लिंबाच्या झाडाखाली म्हणजे नक्की उन्हाळ्यात डुकरं बसायची जागा असं. पण ती म्हणायला लागली पुढची, लिंबाच्या ग झाडाखाली मापला भाऊ दारू पाडी, कोण्या मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची. ह्या आपल्या वाव्यान काय घेऊन बसल्या बाया हो तुम्ही ह्या वाव्याला, काय उपयोग नाही राजा हो. जनाबाईने एवढी भक्ती केली का घर बसल्या जनाबाईला <clears throat> भगवान परमात्मा दळू लागायला आला. सावता बाबाचं काम केलं, नरहरी सोनाराचं काम केलं. आसोनी संसारी जेव्हा वेगू करी, <clears throat> वेदक शास्त्र उभारी बाह्य सदा. संसारात राहून तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा, काही कमी पडणार नाही हो. महाराज म्हणतात संसारात राहायचं पण असून नसल्यासारखं. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. विठ्ठल विठ्ठल. संसारात राहून एक लक्षात ठेवा, संसारात राहायचं पण असून नसल्यासारखं. शरीरानं राहायचं संसारात आणि मनानं जायचं श्याम बाबाकड, भगवान बाबाकड, तुकोबरायकड, मारुतीरायाकड. मनानं परमार्थ करा आणि शरीरानं संसार करा. बॉडीनं करा संसार आणि मनानं करा परमार्थ. पण आपलं उलट आहे, संसारात राहायचं, बायकोने नवऱ्यासंग गोड बोलायचं, बायकोनी नवऱ्यासंग गोड बोला, नवऱ्यानं बायको संग गोड बोला. दादा पायाला हात लावून सांगते बरं का, आई सोडली, बाप सोडला, तुमचं नाव लावलं, बापाचं नाव काढलं, तुमच्या नावाचं कपाळाला कुकू लावलं रे राजा हो. त्यागाची मूर्ती, त्यागाची मूर्ती. तुम्ही तुमच्याच बापाच्या घरी आहे, पण सगळे नाते सोडून तुमच्या दारात नांदायला आली. दिलं ते खाती, दिलं ते नेसती, तुम्हाला लेकरं देते, बाळं देते, तुमचा वंश चालवते, तुमचं बापण सिद्ध करते. आणि महाराज मरेपर्यंत तुमच्या दारात नांदते. त्यागाची मूर्ती आहे. म्हणून कधी मधी तरी तिच्या संग गोड बोलत जा रे. झाडाखाली बसले मी आणि उपत्यात अशा बाया पळा त्या बाया, असा पिसाळा बरवतो बाया त्यांना.
इथल्या सोडून सांगते गय, नाही तर एखादी टोळीवाली माझ्या गाडीवर मोर्चे घेऊन यायला बस आपल्या दुसरी काढल्या. अशा उपत्यात पळा त्या बाया, भाकरी खायच्या सुद्धा नाही त्यांना, भाकरी खायच्या. ही तिच्या पुढं तर ती तिच्या पुढं, नुसत्या पळतच सुटल्या. पण एक बाई मागून आली आणि टोळीवाली बाई मुकरदमीन, तिला खरंच काळजी असती सगळ्या टोळीवाल्या बायांची, खरंच कळकळ. पायाला जाणार, सौदा करणार, सगळ्याला हाकून नेणार, काढून घेणार, चांगलं घ्या ग, मालकाचं नुकसान करू नका, लई तळमळ त्या बिचारीची. पण एक बाई, तिचा नवरा प्यातड होता आणि ती उशीर आली आणि दोन पाथा लागल्या बायाच्या. मग मुकरदमीन म्हणे, ए येड्यावानी करू नका ग, लेकरुवाळी आड्या या आड्या या तिला आणि पुढं काढून घ्या. सगळ्या तिला आड्या आल्या, काही इकडून काही तिकडून. पण ती होती माळकरी. बाकीच्या बाया म्हणे, ए जरा वाव्या म्हण बाया, मग जरा खुरपायला मजा येते. ती म्हणे ठीक आहे. मग लागली म्हणायला ती, लिंबाच्या ग झाडा खाली. मी तर उठूनच बसले बाया. मी म्हणलं बाया काय स्वर आहे बाया, बाई ड्युटी महाराज आपला स्वर लागत नाही पण हिचा स्वर लागला, लय स्वर फिट लावला त्या बाईना. लिंबाच्या ग झाडा खाली, आणि तिचा गिअर इथंच गुतला, पुढं निघतच नव्हती ती. आणि मी आपलं कांटव करून बसले. पण ती दहा वेळेस लिंबाच्या झाडाखालीच म्हणली. मग मी काय विचार केला, लिंबाच्या झाडाखाली म्हणजे नक्की उन्हाळ्यात डुकरं बसायची जागा असं. पण ती म्हणायला लागली पुढची, लिंबाच्या ग झाडाखाली मापला भाऊ दारू पाडी, कोण्या मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची. ह्या आपल्या वाव्यान काय घेऊन बसल्या बाया हो तुम्ही ह्या वाव्याला, काय उपयोग नाही राजा हो. जनाबाईने एवढी भक्ती केली का घर बसल्या जनाबाईला भगवान परमात्मा दळू लागायला आला. सावता बाबाचं काम केलं, नरहरी सोनाराचं काम केलं. महासोनी संसारी जेव्हा वेगू करी, वेदक शास्त्र उभारी बाह्य सदा. संसारात राहून तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा, काही कमी पडणार नाही हो. महाराज म्हणतात संसारात राहायचं पण असून नसल्यासारखं. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. विठ्ठल विठ्ठल. संसारात राहून एक लक्षात ठेवा, संसारात राहायचं पण असून नसल्यासारखं. शरीरानं राहायचं संसारात आणि मनानं जायचं श्याम बाबाकड, भगवान बाबाकड, तुकोबरायकड, मारुती रायाकड. मनानं परमार्थ करा आणि शरीरानं संसार करा. बॉडीनं करा संसार आणि मनानं करा परमार्थ. पण आपलं उलट आहे, संसारात राहायचं, बायकोने नवऱ्यासंग गोड बोलायचं, बायकोनी नवऱ्यासंग गोड बोला, नवऱ्यानं बायको संग गोड बोला. दादा पायाला हात लावून सांगते बरं का, आई सोडली, बाप सोडला, तुमचं नाव लावलं, बापाचं नाव काढलं, तुमच्या नावाचं कपाळाला कुकू लावलं रे राजा हो. त्यागाची मूर्ती, त्यागाची मूर्ती.
तुम्ही तुमच्याच बापाच्या घरी आहे, पण सगळे नाते सोडून तुमच्या दारात नांदायला आली. दिलं ते खाती, दिलं ते नेसती, तुम्हाला लेकरं देते, बाळं देते, तुमचा वंश चालवते, तुमचं बापण सिद्ध करते आणि महाराज मरेपर्यंत तुमच्या दारात नांदते. त्यागाची मूर्ती आहे. म्हणून कधी मधी तरी तिच्या संग गोड बोलत जा रे. कधी मधी तैसे साचानी मवाळ, मिथले परी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतासारखं मधुर बोला. एक सांगू दादा ताई ऐका, एखादी बाई दिसायला जर हँडसम, ब्युटिफुल, स्मार्टनेस असेल, शंभर टक्के एखादा पुरुष तिच्या प्रेमात पडेल. एखादा पुरुष जर दिसायला हँडसम, ब्युटिफुल, स्मार्टनेस असेल, शंभर टक्के एखादी बाई त्याच्या प्रेमात पडेल. पण तुम्हा सगळ्याच्या पायाला हात लावून विनंती करते, तुमच्या तोंडातली जीभ जर गोड असेल तर अख्खं जग तुमच्या प्रेमात पडेल. टोटल जग. हो, तोंड गोड पाहिजे, काहीच नका, माणसानं तोंडानं गोड बोला. हो बरं का ताई, तुम्ही चार भीतीत राहत्या, हे पिंट्याच बाप हाडाचे काड करत माय. अगं शेंगदाणे कुठून आले, शाबूस तांदूळ कुठून आला तुम्हाला माहिती आहे माय? मग हे आणून टाकी तर त्याला करून तरी नीट घाला ना गाई, करून तरी नीट घाला. पण मला एक कळत नाही, नवरा जेवायला बसल्यावर तुमच्या तोंडाला कोणतं आग्यामुळे चावत आणि कोणतं नाही गय. अगं बाया आहेत का काय आहे ग तुम्ही, हातपाय धुत्या आणि त्याच्या मागं लागा त्या गावाच्या उताड्या भेणी घरी येतं ते आग्यामुळे त्याच्यावर तुटून पडत, बन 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 बनाय बाया आहेत का का, खाऊ द्या ना खाऊ द्या ना त्याला सुखासुखी. अगं तुम्ही जेवायला बसले तो बिचारा बोलला का तुम्हाला रेकॉर्ड आहे आतापर्यंत? उलट तुम्ही सोमवार सोडायला बसल्या आणि तुम्हाला गुचक्या लागल्या तर तो म्हणतो हा घे पे पाणी, तुला गुचक्या लागतील. पहिली गंमत. तो बिचारा तुम्हाला इनामदारीत पाणी देतो आणि तुम्ही त्याच्या मागे हातपाय धुवून लागा त्या. आज जेवू द्या ना त्याला सुखासुखी, काय बिघडलं? आणि तुम्हाला सुद्धा सांगते दादा, तुम्ही घरातला कर्तबगार माणूस आहे. मी म्हणत नाही, जेवढे गडी इथं जमले प्रत्येकाने राजकारण करायचं, पुरुषार्थ साधवायचा, कोण्या पार्टीचं काम करायचं, गडी आहे तुम्ही, गडी पुरुषार्थ साधायचा. राजकारण शंभर टक्के करा, कोण्या पार्टीचं करा, पण घरात गेल्यानंतर पार्ट्या पुरट्या सोसायटी ग्रामपंचायत हे गावगाडा सोडून द्यायचा, सोडून फेकून द्यायचा बाहेर. दाराचा उमरा वलांडला का मी माझ्या आईचा आहे, मी माझ्या बापाचा आहे, मी माझ्या बायकोचा आहे, मी माझ्या मुलीचा आहे, मी माझ्या पोराचा आहे, घरात जा राजा. या पार्ट्या सोडून द्या. या पार्ट्या पुरट्या दाराचा उमरा वलांडला, पार्ट्या फेकून घरात गेलं का तुम्ही गडी, असं वातावरण तयार केलं पाहिजे तुम्ही. हा, घरात गेल्या गेल्या पण काहीला डोक्याचा भाग नाही, काही काही चुली पुढं राजकारण येते, चुली पुढं बायको भाकरी थापी ती, तिच्या डोक्याला तेल नाही आणि चुलीला तांगड्या लावून बसलं चुलीला आणि सिगरेट फुकितो धूर तिच्या तोंडावर, आणि तिला म्हणतो काश्मीरचा प्रश्न केव्हा सुटन? अरे धोत्रातीच तू घुसला तो बाय.
आता ह्या घरात चहाला पत्ती नाही का काश्मीरचा प्रश्न पाहतो तू? आ ते निवडून दिले त्यांचे ते पाहते ना, तू काय लोड घेतो? कायला घरात गेल्या गेल्या वातावरण तयार केलं पाहिजे. बायस असं मस्तपैकी गड्यानं बोललं पाहिजे वातावरण. ह्या पार्ट्यान पुरट्यान हॉपीचा लोडन वावरण बांध कोरा कोरीन सायपण आरडाडी आहे. घरात कधी टेन्शन न्यायचं नाही. काय कळत तरी या बाया माणसांना, फक्त तिला एवढं.
मन मंदिरा गजर भक्तीचा.